भुजबळांसाठी मराठ्यांवर अन्याय करणार का? जरांगे यांचा हाकेंना सवाल. वडीगोद्रीत मराठा आणि ओबीसी आंदोलक आमने सामने, दोन्ही समाजाकडून घोषणाबाजी, परिसरात तणावाचं वातावरण. जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी बीड आणि धाराशिव बंद, बाजारपेठ, शाळा, महाविद्यालय बंद ठेवण्याचं आवाहन. पंतप्रधान मोदी तीन दिवस अमेरिका दौऱ्यावर, अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पुणे पोलिसांचा जाच, स्वारगेट पोलीस स्थानकाबाहेर ठिय्या, विसर्जन मिरवणुकीतील मुसलमानांच्या गोंधळानंतर कारवाईची मागणी. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा शनिवारी कोकणात, श्रीवर्धन आणि चिपळूण येथे अजित पवार यांच्या सभा. सरकारी रुग्णालय एका छत्राखाली येणार, राज्यात लवकरच ॲप आधारित आरोग्य सेवा, आरोग्य विभागाचा प्रस्ताव.